हाय गाईज, आजची रेसिपी आहे egg lababdar. तर त्यासाठी तुम्हाला पहिले कांदा, टोमॅटो आणि गरम पाण्यात भिजवलेले काजू अशी एक पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यात थोडे खडे मसाले टाकून परतून घ्यायचं आहे आणि त्यातच 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ती पण 2 मिनिट परतून घ्यायची आहे. व्यवस्थित परतायचं आहे. नंतर त्यात आपली कांदा, टोमॅटो आणि काजूची केलेली पेस्ट घालायची आहे आणि 10-15 मिनिट शिजवायचं आहे. आता शिजलं आहे की नाही हे कसं कळेल तर सांगते. तो मसाला पूर्ण ड्राय होऊन पॅनला चिकटायचा बंद होईल तोपर्यंत शिजू द्यायचा आहे. घाई करायची नाही आहे, कारण ही ग्रेव्ही जर कच्ची राहिली तर चव बिघडून जाईल. इथे एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे चमच्याने कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे, नाहीतर ग्रेव्ही खाली पॅनला लागेल आणि जळेल. थोडंसं मध्ये साखर घालायची आहे. आता तुम्ही थोड्या वेळाने बघाल की ही ग्रेव्ही हळूहळू ड्राय होत चालली आहे. तेव्हाच ह्यामध्ये हळद, घरचा लाल मसाला, जिरे पावडर आणि धणे पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की हे आता पॅनला अजिबात चिकटत नाही आहे. आता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं पाणी तुम्ही यात घालू शकता. मला थोडंसं ड्राय आवडतं, सो मी कमी पाणी घालते. वरून थोडा गरम मसाला ॲड करायचा आहे. 1-2 मिनिटांनी कसुरी मेथी घालायची आहे. खूप छान चव येते कसुरी मेथीची. कंटिन्यू स्टर करायचं आहे आणि फायनली कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आता एक एक अंड ब्रेक करून अख्खच्या अख्खं अंड या मसाल्यावर टाकायचं ट्राय करायचं आहे. माझं पहिलं अंड तर फेल गेलं आहे, दुसरी 2 अंडी माझी व्यवस्थित गेली आहे. आता हे झालं कव्हर करून 5 मिनिट लो फ्लेमवर कुक होऊ द्यायचं आहे आणि मग तुम्हाला आवडत असेल तर मिक्स करा और असंचही खाऊ शकता. रेडी आहे तुमचं egg lababdar. एन्जॉय करा bread किंवा चपातीसोबत आणि मला कळवायला विसरू नका. Thank you, bye.